नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे तर आलं दिसतात आहे, याचं काय करणार आहेत ताई. तर आज अशी छानशी तुम्हाला हिवाळ्याचे दिवस चालू आहे, तर आपण अशी छानशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर आता आपण करूयात आलेपाकवडी. तर आता सुरुवात करूयात आपण. अशा पद्धतीने साल काढा, पूर्ण साली ह्याची आल्याची पूर्ण साल अशी काढायची, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित आलं बारीक होईल. त्याच्यासाठी आपल्याला साल काढायची पूर्ण आणि नंतर त्याचे बारीक काप करून आपण मिक्सरवर फिरवून घेऊयात. आता साल काढून घेतलेली अशा पद्धतीने आता आपण सगळे आल्याची हे करून घेऊयात, काप करून घेऊयात सगळे आल्याचे. चहा म्हटलं की दुधामध्ये आलेपाकवडी आलीच, त्याच्यामुळे आलेपाकवडी आपण त्यात जरी टाकली चहामध्ये तरी चालते. थंडीच्या दिवसात खूप त्याचे फायदे होतात आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण आलं करूयात. नवीन शक्यतो नवीनच आलं वापरा, कारण हे जुनं जे असतं ना आलं ते खूप तिखट असतं, म्हणून नवीन आल्यामध्ये तिखटपणा एवढा मुरलेला नसतो, त्याच्यामुळं नेहमी नवीनच आलं वापर वापरा. त्याच्यामुळे काय वडी सुबक आणि छान असा होतात. लिंबाचा रसही घालून आपण लिंबाचा रससुद्धा घालून आपण करू शकतो आलेपाकवडी. तो दोन पद्धतीने करू शकतो आपण, परंतु चहा ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आहे ना दुधाच्या चहामध्ये अजिबात टाकायचे नाही. जी आलेपाकवडी आपण करणार आहोत ना दुधाच्या ह्याच्यात अजिबात करायचं, कारण त्याच्यामुळे चहा फाटला जातो, कारण लिंबू असतं ना त्याच्यामुळे चहा फाटला जातो आपला. अशा पद्धतीने आपण सगळे बारीक करून घेऊयात. वातावरण चेंज होतं, त्याच्यामुळे काय होतं सर्दी खोकला हे त्रास सुरू व्हायला सुरुवात होतात, म्हणून आलेपाकवडी ही प्रत्येकाच्या घराघरात असली पाहिजे. एकदम सोपी पद्धत आहे करायला. आपण मिक्सरवरूनच फिरवून काढूया, म्हणजे जेणेकरून पूर्णपणे त्याचा लग एक एक जीव होतील. त्याचं मिश्रण जे आहे ते किसून घेतल्यामुळे काय होतं आपल्या दाताखाली लागतं ते, त्याचा जो किस आहे ना आल्याचा तो लागतो.
आता हे पूर्ण आल्याचे काप आपले तयार आहेत. तर आता आपण याला मिक्सरमध्ये काढून घेऊयात. आपल्याला आधी मोजून घ्यायचे आलं किती आहे आपलं ते. पूर्णतः एक वाटी आहे, तर आपल्याला एक वाटी साखर वापरायची आहे. साखरेऐवजी गूळ वापरला तरीही चालेल. लिंबाचा रस घातला तर तुम्ही ते वडी जी आहे आलेपाक वडी ती चहामध्ये वापरू नका. आणि न म्हणजे ह्यात ना लिंबाचा रस जर घातला नाही ना तर ती वापरा. फक्त लिंबू घातलं तर आपलं हटू शकतं. म्हणून हे एक वाटीच आहे, तर एवढं पूर्णपणे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमध्ये. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने झालेलं आहे बारीक. आणि महत्त्वाची टीप म्हणजे जे आपण मिक्सरचं भांडं घेतो ते छोटं घ्यायचं, पूर्ण कोरडं झालेलं पाहिजे. आणि आलं शक्यतो तुम्ही धुवून चांगलं स्वच्छ खूप वेळ ठेवा, पुसून ठेवा एकदम कॉटनच्या कापडाने. कुठल्याही कापडाने पुसलं तरी चालेल, पण पाण्याचा अंश कसलाच नाही पाहिजे, कारण त्याच्यामुळे काय होतं आलेपाक वडी आपली खराब होण्याची शक्यता असते. आणि गूळ जर वापरला तर गुळाने पण खराब होण्याची शक्यता असते. म्हणजे खूप दिवस आपल्याला जर ठेवायचे असेल आलेपाक वडी तर त्याच्यासाठी साखरेचा पर्याय म्हणून वापरा. तर आता आपण यात एक वाटी साखर घेणार आहोत. याच्यातच आपल्याला मिक्स करायची, जेणेकरून आपली मिक्स करून टाकली तरी चालेल किंवा आपण नंतर पॅनमध्ये आपण कढईत वगैरे ज्यावेळेस करतो त्यावेळेस टाकले तरी चालेल. तर ही एक वाटी मी घेतली पूर्णतः, जेवढं आपण बघितलं मगाशी आलं घेतलं तेवढंच. आणि हे साखर टाकल्यामुळे पटकन आपले बारीक होते पेस्ट. तर आता आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने साखर घातल्यानंतर मिक्स झालं आहे मिक्स. तर आता आपल्याला याला कढईत किंवा एखाद्या छोट्याशा पातेल्यात आपण जरी केलं तरी चालेल. तर आता आपण सुरुवात करूया. आता इथे मी पातेलं गरम करायला घेतलेलं आहे. तर आता आपण यात थोडंसं तूप टाकूयात, एक टेस्टसाठी म्हणा किंवा एक तुपामुळे एक चकाकी येते. तर आता हे आपण मिक्सरवरून फिरवून काढलेलं जे आहे आल्याची पेस्ट, थोडीशी साखर जरी वाढवली तरी चालेल. तुम्हाला जर खूप वाटत असेल की तिखट होईल तर मुलं खाणार नाहीत. तर आपण हे बघू शकता तुम्ही किती छानसं पातळ झालं आहे. अगदी बर्फी आपण कशी बनवतो त्या प्रकारचं असं हे मिश्रण तयार झालं आहे.
पाण्याचा कसलाही अंश त्यात गेला नाही पाहिजे. पूर्ण भांडे आपण जे घेतो ते कोरडीच थंड पूर्णपणे कोरडी हवी. आता ह्याला आपण पूर्णपणे असा गोळा होईपर्यंत कडेला ज्यावेळेस सुटाय सुटायला लागेल ना त्यावेळेस हे आपण समजून जायचं की हे आपलं तयार आहे. अधूनमधून सारखं असं हलवत राहायचं, कारण एक तर आलं ओलसर असतं, त्याच्यामुळे त्यात पाण्याचं प्रमाण असतं. बघू शकता कसं झालं हे. त्यात पाणी असल्यामुळे थोडंसं वेळ लागणार आहे आपल्याला. अगदी लहान मुलंही आवडीने खातील आलेपाकवडी. मीडियम गॅसवर मी करते. इथे बघू शकता तुम्ही, आता हे आपलं मिश्रण पूर्ण असं गोळा व्हायला सुरुवात झाली. तर आता आपण याला ताटलीमध्ये असं टाकूया आपण एका भांड्यामध्ये. आता गॅस बंद करते मी. इथं ऑलरेडी मी ताट तयार केलेलं आहे. आता यात आपण असं पूर्णपणे पसरून देऊयात. घट्ट गोळा झाला की समजून जायचं आपलं रेडी आहे मिश्रण. आणि एखाद्या वेळेस तुम्ही काय करायचं, चेक करताना तुम्हाला खूप वाटलं की बाबा नाही हे झालं आहे का नाही, नाही का, तर आपण गोळी करून घ्यायची त्याची. याला असं आपण छानपैकी असं स्प्रेड करूयात. खूप आलं खूप नव्हतं म्हणून हे आपलं फक्त थोडासा याच्यातच आपण बनवलं आहे. याला पसरवण्यासाठी मी वाटीचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आणि गरम असताना त्याच्या वड्या पडायच्या. बघू शकता तुम्ही, वाटीला मी तूप लावलं होतं किंवा तेलाचा वापरही करू शकता. आता याला गरम असतानाच आपण कट करून घेऊयात. थंड झाल्यावर अशा वड्या व्यवस्थित पडत नाहीत, म्हणून हे आपण खूपसुद्धा दोन वाटीचं जरी घेतलं तरी चालेल. मी आपल्या कमी प्रमाणातच तुम्हाला मी दाखवलं आहे. माझ्याकडे जेवढं आलं होतं त्याच्याच मी दाखवलं तुम्हाला आलेपाकवडी. एकदम बर्फीसारखी अशी छानशी आपली आलेपाकवडी तयार आहे.
तुम्हाला जर लिंबाचा टेस्ट हवी असेल तर लिंबूही एक पिळून घालू शकता. एका वाटीला एक लिंबू पिळून टाका, म्हणजे तो फ्लेवर येईल लिंबाचा. आता हे थोड्या वेळासाठी आपण थंड व्हायला ठेवूयात. एक रेडी आहेत आपल्या वड्या. आता आपल्या थंड झाल्यात वड्या ह्या, तर आपण काढून घेऊयात. जर असं आपल्याला वाटलं की ह्या कड्या वड्या खूपच कडक झाल्या आहेत तर आपण काय करायचं नेहमी की गॅसवर आपण हे हे ताट आहे, आता या ताटातल्या आपल्या वड्या अशा वर ताट ठेवायचं गॅस चालू करून, म्हणजे जेणेकरून सगळ्या वड्या काढायला आपल्याला सोप्या पडतात. कारण वड्या असं वाटतं की निघतील की नाही, नाही का, खूप कडक झाल्यावर. अशा पद्धतीने आपण वड्या कट करून घेऊयात. थोडंसं आपण त्याला गॅसवर एकदम नॉर्मल असं आपण ठेवायचं थोडा वेळ, असं एकच मी एक मिनिटसुद्धा ठेवायचं नाही, नॉर्मल गरम करायचं, जेणेकरून आपल्याला वड्या निघायला सोप्या पडतील. आता ह्या काढून झाल्यात आपल्या वड्या सगळ्या. बघू शकता अशा पद्धतीने आपल्या वड्या किती छान झाल्या आहेत. नक्की तुम्ही करून बघा, एकदम बर्फीसारखी बघू शकता तुम्ही कसं झालं हे, एकदम बर्फी कशी आपण खातो त्या पद्धतीची झाली. तयार आहे आपली आलेपाकवडी. तर कशी झाली हे मला नक्की कमेंट करून सांगा. अगदी कमी वेळेत क-, पटकन होणारी अशी ही आलेपाकवडी नक्की करून बघा. तर आता असंच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Chandrakala Annapurna Kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा, सगळे माझे व्हिडिओज बघा. तर आता पुन्हा भेटूया आता आपण असंच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.